नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज चर्चेला अतिशय गंभीर विषय घेऊन आलेलो आहे आणि खरोखरच हा एक चिंतन करण्यासारखा विषय आहे. आजचा विषय आहे तो नवी मुंबईतूनही मराठी माणूस हद्दपार करणार का? आपणा सर्वांना माहिती आहे की सिडकोची घरं आत्ता मिळत आहेत आणि त्याचे दर नुकतेच जाहीर झालेत. ते दरसुद्धा आवाच्या सव्वा आहेत. म्हणजे मार्केटमध्ये बिल्डर लोक ज्या रेटने विकतायत फ्लॅट्स, त्याच आसपास ते रेट आहेत. त्या दरावरून एकतर गोंधळ झाला. त्याच्यानंतर सिडकोचे अध्यक्ष श्री संजय शिरसाट यांनी सांगितलं की आम्ही दर कमी करू. ठीक आहे, जे दर काय त्यांनी जाहीर केले त्याच्यामध्ये आता ते किती कमी करतात वगैरे हा भाग वेगळा आहे. ह्याच्यामध्ये एक गंभीर बाब त्यांनी जे सांगितली की ज्या वेळेला सिडकोंचे किंवा म्हाडाचे असे जे लॉटरीने पद्धतीने जी घरं दिली जातात ह्याच्यामध्ये डोमेसाईल म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावं लागतं. तर संजय शिरसाट यांनी आज बोलताना सांगितलं की ती डोमेसाईलची जी अट आहे ती आम्ही रद्द करू. ह्या डोमेसाईलची जर अट रद्द केली आणि महाराष्ट्राचा तुम्ही रहिवासी आहात किंवा नाही हे न बघता जर तुम्ही घरं दिली तर ही घरं मिळणार कोणाला? म्हणजे सगळे परप्रांतीयांना जे बाहेरून जे आलेले आहेत मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये, त्या सगळ्यांना ही घरं मिळणार. म्हणजे एकतर मुंबईमधून मराठी माणूस आता बाहेर घालवला, नवी मुंबईपर्यंत आणला, आता नवी मुंबईमधून पण फार आता हद्दपार करायचं चाललंय का? मला कळलं नाही शिरसाटांनी ही भूमिका का जाहीर केली. मला वाटतं आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी ती भूमिका जाहीर केली असेल असं शक्यता जास्त बोलली जाते. म्हणजे 1995ला स्वतः मनसे प्रमुख राज ठाकरेंनी सांगितलं, 1995 साली झोपडपट्टीवासियांना 10 लाख झोपडपट्टीवासियांना मोफत घरं देऊ अशी घोषणा त्यावेळेला युतीने केली होती जाहीरनाम्यामध्ये, आणि 95च्या इलेक्शनमध्ये तो मुद्दा गाजला होता. तिथून खरी वाताहत चालू झाली मुंबईची. हे स्वतः राजसाहेबांनी अनेकदा स्पष्ट केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे त्यावेळेला त्यांचंच सरकार होतं, युती सरकार सत्तेत आलं, त्यांनी त्यांच्या त्या वचननाम्यामध्ये ती घोषणा केली होती, त्याच्यानंतर त्यांचं सरकार सत्तेत आलं. आणि ज्या वेळेला हे त्यांनी जाहीर केलं की 10 लाख झोपडपट्टीवासियांना मोफत घरं देऊ, तेव्हा लोंढेच्या लोंढे आले असा आरोप खुद्द राजसाहेबांनी केलेला आहे. आणि एका मुलाखतीमध्ये त्यांनी हे कबूलही केलं की ह्या संदर्भात बाळासाहेबांशी माझे वाद झाले होते.
त्यामुळे त्यावेळेला त्यांनी बोलताना सांगितले की बाळासाहेबांची प्रामाणिक इच्छा होती की त्यावेळेला 95च्या दरम्यान झोपडपट्टीमध्ये बराचसा मराठी माणूस राहत होता आणि त्या मराठी माणसाला डोळ्यापुढे ठेवून ही घोषणा केली गेली होती. परंतु झालं उलटच. मोफत घरं मिळतात म्हणलं की उठसूट तिथे जो तो मुंबईमध्ये यायला लागला, पुण्यामध्ये यायला लागला. मग त्याच्यानंतर मुंबईमध्ये परप्रांतीय वाढले संख्या. हे बघा, हा विषय मुंबई म्हणजे किंवा पुणे किंवा ह्याच्यापुरता मर्यादित नाहीये किंवा मराठी अमराठी हा विषय नाहीये हा. म्हणजे कुणाला जर परत आणखीन असं वाटत असेल की आता हे महापालिकेच्या तोंडावर मराठी अमराठी वाद पेटवायला बघतात वगैरे, हा विषय असा नाहीये तो. कदाचित संजय शिरसाट सुद्धा एक चांगल्या भावनेतून बोलले असतील, परंतु जर त्याच्या दुष्परिणाम काय होतात हा विचार केलाय का त्यांनी? जर तुम्ही डोमेसाईलची अट रद्द केली तर तुम्ही मागे म्हणजे प्रत्येकाला घरं देत सुटणार का? म्हणजे मुंबईमध्ये परप्रांतीय वाढले तसे उद्या नवी मुंबईमध्ये वाढणार. म्हणजे पर मुंबईमधून मराठी माणूस हद्दपार झाला, आता नवी मुंबईमधून हद्दपार करायचं, असं काही चाललंय का? एकदा चूक झाली आपली, त्या चुकीतून आपण काय शिकलो? काही शिकलो नाही आपण. मग ह्याच्या विरुद्ध आता कोणी बोलणार आहे की नाही बोलणार? नंतर होतं काय की ह्याच्या विषयी समजा मराठीची भूमिका घेऊन समजा जर उद्या मनसेसारखा पक्ष जर ह्या विषयावर बोलला, रस्त्यावर उतरला, आंदोलन केलं की ह्याच्यामध्ये लोकांना वाटणार आता हा हे महापालिका आले, महापालिका आले म्हणून हे महापालिकेच्या तोंडावर आता ह्यांचे राजकारण चालू झालं, मराठी अमराठी वाद चालू झाले, हे मुद्दाम केलं जाते. सुरुवात कुणी केली? सुरुवात ही संजय शिरसाटांनी केली. हे तुम्हाला डोमेसाईलची अट काढायला विचार तुमच्या डोक्यात आला कुठून आणि कशासाठी आला, कुणासाठी आला? तुमचा हेतू जर प्रामाणिकपणे मराठी माणसाला घर द्यायचं आहे तर मग डोमेसाईलची अट ठेवा ना. तुम्ही डोमेसाईलची अट काढताय, कुणासाठी काढताय? तुम्ही परप्रांतीयांच्यासाठी काढताय. कशासाठी काढताय? उद्या त्यांची मतं मिळवण्यासाठी काढताय. पण ह्याचे दुष्परिणाम काय ह्याचा विचार केलाय का नाही कुणी? एवढं मेट्रो उभ्या आणायच्या, लोकल आणायची, मोनोरेल आणायची, एअर बस आणायची, वॉटर बस आणायची, हे सगळे सुविधा जे करायचे आहे कुणासाठी करायच्या सुविधा? लोंढ्यांच्यासाठी. सगळे फुटपाथ अडवून ठेवलेले आहेत. म्हणजे जे आहेत ते कंट्रोल होत नाहीत. आता वरून अजून आणखीन बोलावणं पाठवतायत, या आम्ही इथं घरे देतो. काहीतरी याच्यामध्ये विचार केला पाहिजे का नको? आपण विचार करणार आहे का नाही, का फक्त मतदानापुरतंच बघणार आहे? शहरांचा एवढा विचका झालेला आहे. आजच मी बातमी वाचली की पुण्यातलं ट्रॅफिक म्हणजे काहीतरी जगात 4 नंबरला आहे असं काहीतरी माझ्या वाचनात आलंय आज. पुणे हे जगात 4थ्या नंबरचं ट्रॅफिकचं शहर म्हणून घोषणा झालेली आहे.